नमस्ते सर्वांना, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत आहे. इथे हा जो ड्रेस बघत आहात हा वन पीस आहे आणि त्याची लेंथ 35 इंच होती. तर आता हा ड्रेस कसा शिवायचा ते बघूयात इथे. तर इथे मी बॉडी पार्ट घेतला आहे वरचा. तर इथे फ्रंट बाजू आहे ही. तर याला फ्रंटला मी अशी साडीची किनार लावून घेणार आहे. यावर परत दाबटीप द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. पहिल्यांदा गळ्याची बाजू शिवून घ्यायची आहे. त्यानंतर उलटवून गळ्याला दाबटीप द्यायची आहे. त्यानंतर साईडची शिलाई आपल्याला संपूर्ण शिवून घ्यायची आहे अस्तर जोडून, कटिंग करून. एक्स्ट्राचा आपल्याला कपडा कट केला या ठिकाणी. तर आपण साईडनं हे अस्तर जोडून घेणार आहोत. त्यानंतर फ्रंटला मी टक्स घेतलेले आहेत फ्रंटला. त्यानंतर अशा पद्धतीने मी इथे अशी पायपिंग तयार करून मी अशी डिझाईन बनवणार आहे. हे फ्रंटच्या गळ्याला आहे हे. तिथे असे मी जोडलेले आहेत हे पीस. समजा चुकून आपल्याकडून समजा गळा वगैरे मोठा झाला तर अशा पद्धतीने आपण बसून असा ॲडजस्ट करू शकतो. पण इथे माझं असं काही झालेलं नाही, मी मुद्दामहूनच असा गळा तयार केलेला आहे हा. म्हणजे चुकून वगैरे झालेला असा काही प्रकार नाही, मला डिझाईन करायची होती. पण अशा पद्धतीने डिझाईन केली जाते जेव्हा गळा आपल्याला छोटा जर करायचा असेल तर. त्यानंतर साईडची मुंड्याची आपली बाजू शिवून घ्यायची. यानंतर बॅकचा पीस आपल्याला घ्यायचा आहे. त्याचा गळा थोडासा अजून मला कट करून घ्यायचा होता डीपमध्ये. तर हा ठेवलेला आहे 5.5 बॅक साईडचा. तर आपल्याला हे अस्तर जोडून घ्यायचं आहे याचंही.
साईडनं घ्यायचं आहे जोडून अस्तर. त्यानंतर एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे या ठिकाणी. त्यानंतर शोल्डर जोडायचे आहे दोन्हीचे. इथे शोल्डर जोडून झालेले आहे. त्यानंतर आपण बाही तयार करून घेणार आहोत. तर बाहीची चून मी खालच्या साईडनं चून घेतलेली आहे आणि एक पट्टी बसवलेली आहे त्या ठिकाणी 3 इंचाची. तर इथे शिलाई करून झालेली आहे पट्टीवर. तसंच त्याच पद्धतीने दुसरी पण बाही तयार करून घ्यायची आहे. आता आपण इथून बाही लावून घेणार आहोत. सेंटरपासून सुरुवात केलेली आहे जोडायला. अशी चून घेतच शिवत यायचं आहे खालच्या साईडनं. आता दुसरी बाजू शिवून घेत आहे. इथे एक बाही लावून झालेली आहे. असं दुसरी बाही जोडत आहोत आपण.
तिथे बाह्या लावून झालेले आहेत. हा वरचा पीस आपला तयार झालेला आहे ब्लाऊजचा. त्यानंतर मी अस्तरला बॉटमला मी फोल्ड करून शिवत आहे. अस्तरचा जो घेर आहे त्याची बॉटम मी शिवलेली आहे आता. त्यानंतर दोन्ही बॉटमची साईड मी शिवून घेत आहे जोडून. एक साईड आहे ती शिवून घ्यायची आहे आपल्याला. ते अस्तरचा घेर आपण शिवलेला आहे. तर आता आपण घेर शिवून घेत आहे. परत घेरला प्लेट्स घ्यायचे आहेत आपल्याला या ठिकाणी. प्लेट्स अगदी जवळजवळ घ्यायचे आहेत कारण घेर मोठा आहे. एकदम प्लेटेड झालेला आहे हा घेर. याची पण साईड आपण शिवून घेणार आहोत जशी अस्तरची शिवली. इथे घेर शिवून झालेला आहे. तर आपल्याला अस्तर आणि घेर दोन्ही एकत्रित जोडायचं आहे. आतून मी अस्तर ठेवून घेतलेला आहे. आता घेर आणि अस्तरची आपल्याला बाजू जोडून घ्यायची आहे. इथे घेर अस्तरला जोडून झालेला आहे.
तर अशा पद्धतीने दोन्ही साईड आपल्याला शिवून झालेले आहेत. आता घेर आणि हा ब्लाऊजचा पीस आहे तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे. ते एक्स्ट्रा मार्जिन होतं ते मी कट करून घेतलं. या ठिकाणी मी बेल्ट शिवून घ्यायला लागले. आधी दोन बेल्ट तयार करून घेतले या ठिकाणी. तर बेल्ट असा आपल्याला उलटवून घ्यायचा आहे. बेल्टची लांबी आहे 22 इंच. असे दोन बेल्ट तयार करून घेतले आपण, ते वरच्या ब्लाऊजला लावून घेणार आहोत साईडला. खाली अर्धा इंच मार्जिन सोडून तो बेल्ट बसवून घेत आहे मी. शिलाई मार्जिन सोडलेलं आहे. आता या ठिकाणी आपण हे नॉट बांधून घेणार आहे, शिलाईच्यामध्ये अडचण येऊ नये म्हणून असं सेंटरला मी बांधून ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे घेर जोडून घ्यायचा आहे ब्लाऊजला. एक बाजू शिवून झालेली आहे इथे. आता दुसरी बाजू शिवायची आहे आपल्याला. थोडासा मी असा साईडनं मी फोल्ड करून घेणार आहे. घेराची दुसरी बाजू जोडून घेत आहे. बॅक साईडची बाजू आणि हा घेर जोडून घेतलेला आहे या ठिकाणी. तर आपण हा पीस थोडासा उलटवून घेऊया. त्यावर दापटीप घ्यायची आहे आता शिलाई झालेल्या ठिकाणी. कमरेच्या ठिकाणी मी दापटीप घेत आहे.
इथे दाबटीप घेऊन झालेली आहे दोन्ही साईडनं. आता आपल्याला दोन्ही बाजू शिवायच्या आहेत साईडच्या. बाहीपासून ते कमरेपर्यंतचा हा भाग आपल्याला जोडून घ्यायचा आहे. याच पद्धतीने दुसरी बाजू शिवून घ्यायची आहे. इथे ड्रेस पूर्ण झालेला आहे शिवून. आता आपण हा उलटवून बघू शकतो. तर मी खाली अंतरलेला आहे हा ड्रेस, तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने फ्रंटला मी डिझाईन केलेली आहे समोरची आणि बॅक साईड अशा पद्धतीने आलेली आहे. गळा डीप आहे. इथे मी नॉट लावणार आहे वरती. तर हा बेल्ट पाहू शकता, कमरेत भरपूर म्हणजे स्पेस आहे, कमी जास्ती होऊ शकतो. तर याची लेंथ आहे बघा 35 इंच. तर हा ड्रेस अशा पद्धतीने तयार झालेला आहे. चांगलं फ्रिल व्यवस्थित आहे त्याला. तर हा वन पीस तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन तुम्हाला ड्रेस पाहायला मिळतील. सबस्क्राईब जरूर करा. Thank you, धन्यवाद.